करवीर तालुक्यातील सांगरुळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विद्या सचिन नाळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सरपंच शीतल खाडे आणि निवडणूक निर्णय अधिकारी अमोल काजवे यांच्या उपस्थितीत निवडीची घोषणा करण्यात आली. निवडीनंतर नाळे समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. करवीर तालुक्यातील सांगरुळ ग्रामपंचायत निवडणुकीत गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांच्या गटानं सरपंच पदासह पंधरा जागा जिंकत ग्रामपंचायतीमध्ये सत्तांतर केलं होतं. त्यानंतर उपसरपंच पदासाठी सहा सहा महिन्याचा कालावधी ठरला होता. त्यानुसार गजानन शिवदे यांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत विद्या सचिन नाळे यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी अमोल काजवे यांनी घोषित केलं. निवडीनंतर गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांनी उपसरपंच विद्या नाळे यांचा सत्कार केला. दरम्यान सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन गट तट न पाहता गावच्या विकासाला प्राधान्य देऊन जास्तीत जास्त विकास कामं करू अशी ग्वाही नूतन उपसरपंच नाळे यांनी दिली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब खाडे शिवारे, रवींद्र खाडे, सुभाष सुतार, सचिन नाळे, उज्ज्वला लोंढे, साक्षी मेहतर, मधुरा खाडे, गीतांजली कासोटे, रेखा अंबी, अश्विनी यादव, सुरेखा तोरसकर उपस्थित होत्या. निवड प्रक्रियेदरम्यान विरोधी आघाडीचे तीन सदस्य गैरहजर होते. निवडीनंतर नाळे यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला.